की ज्यामुळे काळ्या पडल्या ते पांढऱ्या शिपट करायचे ते तर ही खत सोडावं लागेल तुम्हाला. आणि आज आपण दोन खतं सोडणार आहे. ह्या खतान तुमचा बुंदा डायरेक्ट फुगलाच पाहिजे तर. आणि ह्या झाडाचं वजन किती भरतंय नक्कीच कमेंट करून सांगायचं. तर हे आपला खोडव्याचा प्लॉट आहे. आता खोडव्या प्लॉट आज आपण औषध सोडणार आहे. आपण तीन खतं आज खोडव्याला सोडणार आहे. तुम्ही तुमच्या लागणे सुद्धा ही देऊ शकता. आता तुम्ही म्हणताला आकाश पराठे बिघडला काय, खोडव्याला रेट नाही का, खत खर्च उडतोय काय, एवढा खर्च करतोय? कारण की एक्सपोर्ट करायचं म्हणल्यावर तुम्हाला खर्च करावा लागेल. जर आपण खर्च कमी केला तर पुढे जाऊन करप्या प्लॉटवर जास्त येणार, वाढ चांगली होणार नाही, मग एक्सपोर्ट जोगा माल राहणार नाही क्वालिटीचा. आपल्या केळीच्या प्लॉटमध्ये असं सुपर मालाचं तीस चाळीस घड आहे तर लागणीचं. कोणी व्यापारी असेल तर मला शंभर टक्के एस एम एस करा, त्यांना माल देऊ आपण. इथल्या व्यापाऱ्यानं माझी लईच मजा लावली बरं का. आता आपला माल आल्यानंतर त्यांची मी बी शंभर टक्के मजा करणार आहे. चला आता तुम्हाला काय खतं घेतली ती सांगतो तुम्हाला. सगळ्यात पहिल्यांदा आपण बारा एकसष्ट इथं चार किलो घेतलेला आहे. बारा एकसष्ट नंतर आपण पोटॅशियम सुनाट इथं चार किलो घेतलेला आहे. औषध घेताना कमी पण घ्यायचं नाही ती, जास्त पण घ्यायचं नाही ती, मापात पाप अजिबात करायचं नाही. जेवढं लागतंय तेवढंच घ्यायचं. आता आपल्या प्लॉटची कंडिशन बघून आपण एवढी खतं सोडत आहे आज. तुमचा प्लॉट थोडासा लहान असेल तर थोडंसं कमी घ्यायचं, एवढंच घ्यायचं, दुसरं काय करायचं नाही. आणि दुसरं सगळ्यात महत्त्वाचं आपण घेतलंय हुमिक. हुमिक पाहिजे तर प्लॉटला. आता पांढऱ्यामुळे चालते त्या, पण कुठं कुठं काळ्या पडलेल्या असते त्यामुळे त्यामुळे आपल्याला घ्यायचं. आणि शंभर टक्के प्लॉटची मुळी पांढरी चालत नसती, थोडीफार काळीच असते बरं का, लय टेन्शन घ्यायचं नाही. हुमिक आपण एक लिटर वापरलेला आहे. पावडरमधला असेल तर तुम्ही अर्धा किलो वापरा. तर आपला व्हिडिओ फक्त शेतकरीच बघते ती का का सिटीतले लोक बी आवडीने बघते ती, ते नक्कीच कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आपला शेअर करा.